शेतातील शिवारात मशागतीचं काम करत असताना शेतकऱ्याला तहान लागली म्हणून तो हंड्याजवळ गेला, पण अचानक वीज कडाडली तशी त्याच्या अंगावरच पडली. क्षणात त्या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिरपूर तालुक्यातील आडी शिवारामध्ये खरीप हंगामासाठी शेतामध्ये मशागत करत असलेले नत्तू हार्दिक सनेर, वय साठ, राहणार ताजपुरी असं ह्या शेतकऱ्याचं नाव आहे. शिवारामध्ये शेतात मशागतीचं काम करत होता. मात्र औंध ओढत असताना बाजूच्याच बांधावर विश्रांतीसाठी बसले होते. तहान लागली म्हणून हंड्यातील पाणी पिण्यासाठी जसे ते झुकले तेव्हाच अचानक आकाशात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू झाला आणि त्या दरम्यान जोरदार वीज त्यांच्या अंगावर कोसळली. या घटनेत नत्तू सनेर यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना घडताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी लगेच त्या ठिकाणी धाव घेतली आणि पोलिसांना ह्या घटनेची माहिती दिली. कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे जिकडे तिकडे पेरणीची आणि मशागतीची धावपळ सुरू आहे. अशामध्ये शेतकऱ्यांनी आपली स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये शोकाकुळच पसरले आहे.